आलेलो आहो आपल्या बाबाच्या गच्चीवर. तर आज आपण सध्या स्थितीला सध्या पाण्याची फार मोठी वर्षाव झालेली आहे आणि त्यामुळे बरेचसे जे हे झाडं कोसळलेली आहे, फारसं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर आज आपण जो व्हिडिओ बनवत आहे तो आपल्या पवनसोबत बनवत आहे. तर पवन, आपल्याला काही बोलायचं आहे का याबद्दल? कसं काय नुकसान झाली आपली?
इतकं पाणी पडलं त्यामुळे खूप नुकसान झालेले आहे आणि आजीचे निंब सुद्धा कोणी तोडून घेऊन गेलेला आहे. चला तर आपण त्याचा बगीचा पाहू.
मला सगळ्यात पहिले शिडीतून उतरू खाली. तर आज आपण आलेलो आहो. हे पहा, सध्या जो लेमन सध्या पकलेले नाही, पिवळे झाले नाही लिंब. तर चला पुढे जाऊया. हां पवन, शेंगा मस्त आल्याकडे शेवग्याला. हां सांग, याच्याबद्दल काय म्हणतो तू? शेंगा गिंगा आहे खायचे काय तुला?
खायला काय मिळतात पण अजून मोठा नाही उद्या.
हा चला चला पुढं चला.
चला चला चला.
देवमायाचं आता पाहू. हे पहा, हे सगळ्यात मोठं लिंबाचं झाड आहे. याच झाडापासून सर्व हरंबर्डाला लिंबू पुरवले जाते. चला चला, हा तर अरे माझ्याजवळ दे ना, माझ्याजवळ तेच तर म्हणलं मी.
खूप निंब येतात त्या झाडाला.
माईक कुठे गेला आपला? तर माईक आपल्याजवळ आहे आणि आपण पाहत आहोत देवमाईची नर्सरी. तर ही जी नर्सरी पाहता खेरीज, हे पहा, तुम्हाला सगळ्यात पहिलं तुम्हाला लिंबू दाखवतो आपण. त्याला नळ लिंबू म्हणतात. तर हे पहा, किती मोठं नळ लिंबू आहे. पैसा वसूल झाला पाहिजे असं एवढं मोठं नळ लिंबू आपल्याला पवन दाखवत आहे.
इकडे होते, इकडे होते. हे बघा,
हे कशासाठी, हे कायसाठी वापरतात? तर सांगा पवन भाऊ, हे काय कायसाठी वापरतात?
हे मुतखड्यासाठी आणि मुतखडा लवकर पडण्यासाठी निंबू हे वापरतात.
हां हां हां
याला खूप लोक वापरतात आणि इकल्या सुद्धा येतं. असं थोडंफार गोल प्रकारात सुद्धा येतं.
हां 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 हां.
हा चला,
तर चला पुढे वळूया.
हे बघा,
याला काही दिसून नाही राहिलं. हा पवन भाऊ, याच्याबद्दल काय माहिती आहे आपल्याकडं?
कारण ते सगळे पपे तोडून घेतलेले आहे.
आ पपयाचे तोडून घेतले, नुसतंच वाढलं काय?
तो नुसतं वाढत गेलेला आहे.
पण भाऊ, याच्याबद्दल एखादा मुहावरा सांगा तुम्ही.
खाया ना काढायच्या कामी काहीच कामीच नाही हा.
हो का? बर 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 बर. याचा काहीच रोल दिसत नाही.
चला तिकडे तिकडे.
पवन भाऊ, तुम्ही या आंब्याबद्दल माहिती सांगा. किती वर्ष झाले या आंब्याला लावून?
या आंब्याला 2 वर्ष झालेले आहे.
याला अजून फळ आलं का?
हा
तर हे लिंबाचं झाड नाही, आंब्याचं झाड झाल्यानंतर हे काय, हे जांबाचं झाड आहे.
आंब्याचं नाही
जांबाच्या झाडाबद्दल,
हे बघा, याला खाली सुद्धा येत आहे.
जांब बी खाली येतात त्याला. हे पहा.
नाही नाही, म्हणजे त्याला खालून सुद्धा पांजोऱ्या फुटत आहे आणि वर सुद्धा जांभळं येत आहे.
मग
आम्ही खूप सारे जांभळं खाल्लेत, पण आता त्याचे पानं खूप गळलेत, त्याच्यामुळं तो खालून सुद्धा पालवी फुटवतोय.
हाव का? बरं बरं, चला पुढच्या झाडाकडे चालूया. आणि पाहता खेरीज आपण झाडाकडे आलेलो आहोत.
हे जोडीत आंब्याचं झाड.
हे पहा, हे जे आंब्याचं झाड दिसतंय तुम्हाला, याचं सायंटिफिक आहे मँजीफेरा इंडिका आणि लिन या शास्त्रज्ञाने याचं नाव शोधून काढलं आहे. आणि हे पहा, सगळ्यात जे टॉपला जे पानं असतात त्याला जॉलियन फेज पानं म्हणतात, म्हणजे नेमकंच कळीसारखं उमलतंय ते. हे पहा, किती भारी आंबा आहे. हा कोणत्या जातीचा आंबा आहे? पवन भाऊ, हा कोणत्या जातीचा आंबा आहे?
हा दशेरी जातीचा आंबा आहे.
हो का? हा फार महागाचा आंबा असेल मग हा.
हा खूप महागाचा आहे.
हो का? आणि हा याच्या बाजूचा आंबा कोणता आहे?
हा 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 पलीकडचा आंबा कोणता? हा पलीकडचा आंबा कोणता आहे?
हा केसरी आंबा आहे.
हा केसरी आंबा आहे का? मग हा हे जवळजवळ का लावले?
हे आता ते असे बिया टाकल्यात तर त्या उगल्या.
हां हां बर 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 हा स्पॉन्टिनियस झाले, म्हणजे नैसर्गिक असा हा झाड आहे. हे पा किती भारी झाडं आहे आणि या झाडाचं संगोपन आपले जे उत्तम बाबा करतात. आणि हे पानं दाखवत तुम्हाला नेमकेच. हे अशा कलरचे असतात सुरुवाती. कोणता कलर आहे? हा आहे राखाडी. तर गुळवेलाचे फायदे काय काय आहे पवन भाऊ?
याला ताप, सर्दी, खोकला असं असलं कोणाला आणि बरं होत नसलं तर हा इतू इतूला खांडा करायचे आणि तो उकळायचा आणि त्याचा रस प्यायचा. म्हणजे 2 नाही तर मग 3 दिवसात तुम्ही एकदम फिट होऊन जाता.
ओके लगे.
ओके.
तर आता देवमायच्या आपण तुरी पाहू. हे पा तुरी वल्ल्या झाल्या देवमायच्या, नुसत्याच कशामध्ये भरेले? या टोपलीमध्ये भरल्या.
टोपल्यामध्ये भरल्या आणि आजीला ध्यानच नाही राहिलं घरात न्यायचं, त्याच्यामुळे वल्ल्या झाल्या.
तर चला, तर आता आपण पाहू चिली प्लॉट. चिली म्हणजे मिरची. तर मिरचीकडे वळूया. साधारणतः मिरच्यावर कोणता रोग येत असतंय? पानं मोडणारा कर्करोग <laughs> म्हणजे असं पानं मोडून जातं, कर्ली लिफी.
कर्करोग.
आणि काही मिरच्या हिरव्या आहे, काही लाल लाल मिरच्या आलेल्या आहे, म्हणजे पकलेल्या आहे त्या. काहीला फुलं येत आहे. हे पहा झाडं आहे आणि हा आहे मिरच्याचा मळा. आणि याच्यानंतर आपण पाहणार आहोत तुरई. म्हणजे तुम्ही पाहिली असाल तुरई, मराठीत तुरई नाही म्हणत त्याला, <laughs> याला म्हणतात, काय म्हणतात त्याला? याला म्हणतात भोपळा नाही, हा दोडका.
भोपळा. दोडका दोडका.
हा आहे पारसा दोडका. पारसा का म्हणतात त्याला? सकाळी उठत नाही काय देव?
ओ <laughs> नाही, त्याचं नावच ते.
सकाळी उठत नाही काय देव? <laughs> बर बर, पारसा दोडका. याच्यापासून काय म्हणतात, हे अंग घासायसाठी साबण च्या ऐवजी हे एन्शियंट टाईममध्ये वापरत होते आपल्याकडे. आणि याच्यापासून हे ॲमेझॉनवर फार महाग याच्यात विकले जाते. आणि याच्यापासून तुम्ही घासणी पण बनवू शकता. ही जी वरची साल आहे ना, ती काढून त्याला असं पाण्यात भिजवायचं 2-3 दिवस आणि वरची साल निघून जाते. आणि एकदम पंचिंग मशीनने त्याला प्रेस करून असं कंप्रेस करायचं, कंप्रेस मशीनने, आणि ते आपल्या युजेबल होऊन जातात. आणि त्यानंतर हे पहा तुम्ही पाहू शकता, हे काय लेमन,
लेमन.
लेमनचं झाड आहे हे. हे लेमनचं झाड असल्यामुळे इथे बराचसा जो आहे मंथली रेव्हेन्यू जनरेट होतो याच्यापासून, आपल्या सिट्रस फूडपासून. तर आता काय राहिलं आपलं? काय राहिलं की नाही? हे बकानी झाड आहे, हे फक्त एकाच कामी आहे. हा कोणता लिंब आहे? तुरट लिंब. तर हा तुरट लिंब याच्या काय असं पापडाच्या कामी आहे फक्त, बाकी काही काम नाही. इथं पण असे मँगो झाडं लावलेले आहे.
आपले पवन भाऊ सीड काढत आहे त्याच्यापासून. हे पहा, जी तुरई असती, तुरई म्हणजे पारसा दोडका, त्याच्यापासून क्वालिटी सीड काढत आहे. हे सीड आपण वापरूया. आपण यावेळेस आपण उन्हाळ्यातच दोडका लावून पाहूया घरच्यासाठी. तर हे सीड याच्यातून निघत आहे. तर हे जे आपल्याला इझिली अवेलेबल असतं आपल्या जे ग्रामीण भागात, कारण तोडून घ्या ना पवन भाऊ त्याला एकदम, हां हां, आणि एकदम चांगल्या हलक्या हाताने असा ना याचे तुम्ही काढून याची घासणी पण बनवू शकता. फुकट भेटती ना हो ही निसर्गात, घासणी बनवून घ्या तुम्ही मस्त. मी जसं सांगितलं तसं. आणि याच्यातलं सीड काढून घ्या. सीड युजेबल आहे आणि व्हायबल आहे. व्हायबल नाही ते म्हणजे, आणि जर्मिनेटिंग फार लवकर होते. आणि सध्या जी हे चालू आहे, ही जी तुरई आहे, म्हणजे यार तुरईच म्हणतो आपण याला, <laughs> पारचा दोडका. हा पारचा दोडक्यात काय करायचं, यातलं हे काढून घ्यायचं, काय म्हणतात त्याला, सीड काढून घ्यायचं आणि तो घासणीच्या कामी येतो आहे. फार उपयोगी असतो हा. पुन्हा अंग घासायच्या कामी येतो आहे. आपल्या भारतात पहिलं हेच वापरायचं एन्शियंट टाईममध्ये, प्राचीन काळामध्ये. आणि हे जे आपण युजेबल बनवत आहोत 5 मिनटातच आणि याच्यातून सीड काढत आहोत. हे आपण हे पहा, सीड निघत आहे हळूहळू हळूहळू ठोकल्यानंतर सीड येतं आहे त्याच्या बाहेर. हे फार तर हे सीड आहे पहा, मजवळ दिलं पवन भाऊनी आणि मी आता कलेक्ट करत आहो. 7 मिनटाचा व्हिडिओ झाला आहे बहुतांश. आपला व्हिडिओ जो आहे हा युजफुल असतो, नॉलेजेबल असतो. काही काही ठिकाणी नॉलेजेबल गोष्टी याच्यात ॲड केलेल्या असतात आपण.
बघा याची घासणी किती मजबूत आहे.
जसं की ही जी नॉलेजेबल वस्तू आहे याच्यापासून आपण घासणी बनवू शकतो किंवा आपल्याला जे आपण अंग घासायसाठी जी घासणी वापरतो तीही बनवू शकतो. आणि तुम्ही जसं जसं बनवू शकता तसं तसं पाहून घेऊ शकता. तर हे असं तोडणं लागतं आहे पहा, प्रत्येक साईडला साईडला काढून आणि हे कंप्रेसरनं कंप्रेस करणं लागतं आहे. तुम्ही आपल्या पाट्याखाली बी ठेवलं तर हे खराब झालेलं आहे पाण्यामुळं, कारण हे जे हे पहा, जे काळा डाग दिसतंय तुम्हाला. आणि हे जे हे ॲमेझॉनवर तुम्हाला माहीत नसेल, हे ॲमेझॉन शॉपिंग वेबसाईटवर हे किती रुपयात आहे एक तुरईचं आपलं हे जे एक पारशा दोडक्याचं हे स्पंज, हे पारशा दोडक्याचं एक स्पंज कमीत कमी $5ला विकला जातं. तर $1 82 रुपयाचं आहे. तर गणित लावा तुम्ही किती रुपयाचं होतं आहे. ते भरपूर लुटणं लावलं आहे कसं नैसर्गिक म्हणू म्हणू, पण आपल्याला फ्रीली अवेलेबल असतं आहे आपल्या गावात आणि लोकायला याच्याबद्दल काही माहितीच नाही. आणि आपले जे आणि पवन भाऊ हे तुम्हाला दाखवत आहे. आणि हे तुम्ही भांडे घासण्यासाठी युजेबल आहे. हे कंप्रेस करून तुम्ही काय करायचं, एक पाटा घ्यायचा, आपल्या गावात तर पाटा जास्त आहे, पाट्याखाली ठेवून द्यायचं आणि एका दिवसात सपाट होऊन जातं ते आपल्या फड्यासारखं, आणि तुम्ही वापरू शकता ते घासणी म्हणून.
बरोबर का नाही? हे सीड आता काय काय द्यायचं? हां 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 आता सीड देत आहे मी पवन भाऊला. हां हां तर हे आहे सीड आणि हे आपलं हा आहे भोपळ्याचा स्पंज. हे पहा, स्पंज आहे, याच्यात एकदम मुवेबल आहे. आता सीड काढणं चालू आहे हळूहळू हळूहळू. तर सीड हे पहा, विजिबल आहे तुम्हाला, म्हणजे दिसतंय. आणि हा आपला 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे. हा तर डायक्राफ्ट म्हणून व्हिडिओ टाकायला पाहिजे आपण, पण कसा आता 9 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. आणि हे पहा, इथं किती तुरळीचे, याला हिंदीत तुरई म्हणतात आणि आपण त्याचा संदर्भ घेतला आहे. हा पारसा दोडका आपण एक डबल घरी नेऊया. या साईडला पण दोडके काढून ठेवले मी. हे पहा, हे एक लटकतं आहे याच कोपऱ्याला एक हे. आणि हे जे हे दोडक्याचं इथं दोडके येतात, मस्त एक भाजी होऊन जाते साधारणतः गावात. गावात कसं लोक हेळून मिळून राहतात आणि त्यासाठी आपले जे हे आपल्याला प्रत्येक वेळेस कोणी आपल्या व्हिडिओसाठी टाईम देतात. गावातले लोक फार हृदयस्पर्शी आणि प्रेमळ असतात स्वभावाचे. तर हे आहे आपल्या पवन भाऊनी सीड काढले आणि हे बॅरल, याला बॅरल स्पंज म्हणतात. तर हा स्पंज आपण यूज करू शकतो. आता आता मी स्पंज जातो घरी घेऊन घासणी करायला. <laughs> तुम्ही आता मी सीड लावून देतो घरी आणि आता 2-4 हप्त्यात लगे सगळं भेटून जाते आपल्याला. आणि आता हा व्हिडिओ इथं संपूया. बाय करा पवन भाऊ आपण व्हिडिओमध्ये.
बाय.
Bye bye. तुम्हाला माहिती हा चांगली वाटली तर सबस्क्राईब करा असं म्हणत नाही मी. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो. Last bye bye.
Bye bye.